हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सुंदर आणि एकदम फास्ट आणि एकदम झटपट डिझाईन तयार होणारी बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. बॅक साईड पार्ट टाकलाय मी, उंची बॅक साईडची साडेचार इंच म्हणजे चार इंच होईल शिवल्यानंतर गळा तयार. वरतून गळा रुंदी जी आहे ती अडीच इंच घेतली आणि बॉक्स काढून घेतला. आता ही जी पद्धत आहे, हा गळा मी फक्त मोजून घेतला. आता आपल्याला हाच गळा कॅनव्हासवरती टाकायचा आहे. कॅनव्हासवरती जे आहे ना, जी काही गळ्याची उंची निघलेली त्याच्यावरती आपण मार्किंग करून कॅनव्हासवरती ही डिझाईन काढून घेणार आहे. बघा या पद्धतीने. आता ही गळ्याची आपण काढून घेतल्यानंतर त्याच पद्धतीने बॉक्स काढून घेऊ. तुम्हाला डिझाईन शेवटी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, साडेतीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार आवडीनुसार घेऊ शकता. अगदी या पद्धतीने मी नॉर्मल गळा काढून घेतला जसा पंचकोनीचा. त्याच्यानंतर गोल गळा घ्यायचा आहे वरतून. हे बघा या पद्धतीने गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर एक आपल्याला इथं हे बघा या पद्धतीने गोल काढून घ्यायचं आहे. तर अशी डिझाईन जी आहे ना ती घेतलेली आहे. अगदी झटपट होती शिवून पण. आणि जे बॅ आपण कॅनव्हासवरती घेतलेली डिझाईन आहे ती ह्या साईडला ओढती, मग आपण ती व्यवस्थित दुसऱ्या साईडनी पण पेनाचं मार्किंग करून घ्यायचं. एक्स्ट्राचा कॅनव्हास मी इथं कट करून टाकते. आता सर्वात पहिलं आपण काय करू, तर सर्वात पहिला आपण जो बॅक साईड आहे तो सर्वात पहिला आपण इथं स्टिच करून घेऊ, म्हणजे अस्तर ब्लाऊजला जोडून घेऊ व्यवस्थित. तर या पद्धतीने आपण सर्वात पहिलं खालच्या साईडनी कमरेला टीप मारून घेऊ. एक दाब टीप देऊन घ्यायची आपल्याला. अगदी कॉटनमधला ब्लाऊज पीस आहे हा, एकदम असा पातळ मस्त खूप सुंदर आहे. तर बघा या पद्धतीने आता आपण याच्या खालून टीप मारून घेऊ कमरेला. तर इथे आपला खालचा कमरेचा भाग तयार आहे. आता जे पण आपलं अस्तर आहे ते ब्लाऊज पीसला व्यवस्थित कडेने टीप मारून जॉईंट करून देऊ. एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा इथं आपल्याला कट करून टाकायचा आहे. आपण इथं याला मधला सेंटर मधला कट लावून घेऊ आपण इथं.
या पद्धतीने. आता आपण इथं जे कॅनव्हासवरती गळा काढून घेतलेला आहे त्याला आपण अस्तर जे आहे ते व्यवस्थित त्याला जॉईंट करून घेऊ आपण या पद्धतीने. तर मी इथं काय करते, जरा एक्स्ट्राचा कॅनव्हास जो आहे ना तो इथं कट करून घेते, म्हणजे आपलं अस्तर जे आहे ना ते व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायला सोपं जाईल. बघा या पद्धतीने कॅनव्हासच्या कडेने आपल्याला हे अस्तर संपूर्ण काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला कडेने टिप मारून घ्यायची आहे. आता आपण हा जो गळा घेतलेला आहे हा आपल्याला जो ब्लाऊज पीस आपण म्हणजे जो बा बॅक साईड तयार करून घेतला त्याला त्याच्यावरती ठेवून आपल्याला इथे हा गळा काढून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिला आपला कॅनव्हासचा जो गळा आहे तो इकडे तिकडे सरकू नये, पार्ट आपला एकदम व्यवस्थित गळा सेम टू सेम निघावा म्हणून आपण सर्वात पहिलं मधल्या सेंटरवर टिप मारून घेतली, जेणेकरून आपला मधला सेंटर हा कुठंही सरकणार नाही. हे बघा या पद्धतीने आता हे जे आपण कॅनव्हासवर घेतलेला गळा आहे तो आपण याला व्यवस्थित जॉईंट करायचा. आता इथं लक्ष द्या, जो काही आपण गोल गळा घेतलेला आहे तो एकदम आपल्याला जॉईंट नाही करायचा, कारण आपल्याला तिथे कट मारायचा आहे, तिथं आपल्याला नॉट टाकायची, तर थोडंसं तुम्हाला तिथं गॅपिंग ठेवायचं आहे. बघा या पद्धतीने आता आपण इथं हा गळा कट करून घेतला. आता या पद्धतीने आपण इथं आतला सुद्धा गळा कट करून घेतला. जो आपण गोल गळ्याचा आकार दिलेला आहे तिथं आपण जे आहे ना व्यवस्थित आपल्याला तिथं काळजी घ्यायची आहे, टिपीवरती टिपसुद्धा आली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्याला पलटी मारायला सोपं जाईल. आणि इथं थोडे थोडे कट लावून घ्यायची आहे. परत जिथं पण आपलं कोणे आलेले आहेत, म्हणजे जिथं आपण बघा तिथं कोणे आहेत तिथं आपण चांगला कट लावून घ्यायचा, जेणेकरून पलटी होईल चांगल्या प्रकारे. आता आपण याच्या कडेने वरतून व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, जो आतला नॉट टाकायचा भाग आहे आपला तो आपल्याला व्यवस्थित इथं बाहेर काढून घ्यायचा आहे. तर तुमच्याजवळ जे काय पेनाचं किंवा कसला पण टोकदार वस्तूने तुम्ही इथं ही जे आहे को कोणा बाहेर काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथं एक्स्ट्राचा झालेला आपण भाग आहे ना मी तिथं तो कट करून टाकला, टिपीला धक्का नाही लागून द्यायचा. तर या पद्धतीने आपण इथं कोणे जे आहेत ते आपण व्यवस्थित बाहेर काढून घेतलेत. तर बघा या पद्धतीने आता आपण व्यवस्थित वरतून टीप मारून घ्यायची आहे आपल्याला.
फायनली शेवट ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर वाटती. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता व्यवस्थित आपण याच्या वरतून टिप मारायची आहे. आपण जो गळ्याचा आकार शेप घेतला तो व्यवस्थित आपल्याला, त्यामुळं आपण कॅनव्हासवरती जी पण डिझाईन घेतली ती व्यवस्थितरित्या पलटी होती आणि खूप छान त्याला फिनिशिंग वगैरे सुद्धा छान येते. त्यामुळे तुम्ही कॅनव्हासवरती ही डिझाईन अशा पद्धतीने काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊज पीसला या पद्धतीने जॉईंट करून द्यायची. तर बघा या पद्धतीने आपण गळ्याची डिझाईन घेतलेली आहे. आता आपल्याला इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. सर्वात पहिले टक्स मारून घेऊ. टक्स मारल्यानंतर तुम्हाला अंदाज पण येतो की आपला गळा हा किती पसरतो म्हणून, त्यामुळं टक्स जे आहेत ना ते सर्वात पहिलं मारून घ्यायचे. इथं तुम्ही लेस वगैरे पण टाकू शकता गळ्याच्या कडेने. आता इथे आपण नॉट टाकून घेतली बघा, खूप सुंदर. तर जिथं आपले कोणे आहेत तिथे थोडीशी छोटीशी नॉट टाकून घेऊ आपण. बघा या पद्धतीने नॉट टाकून घेतल्यानंतर हे छोटंसं आपण एक आपण जे हे आहे त्या छोटासा पॅच बनवायचा आहे आपल्याला आतमध्ये खाली टाकण्यासाठी. गळ्याचं जी काही डिझाईन आहे त्याच्या सेंटरला आपण खाली टाकणार आहे. तर या पद्धतीने सर्वात पहिलं मी याला जॉईंट करून घेतलं कपड्याला आणि कडेचा कपडा पण आपण इथे या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला इथं सेंटरला हा पॅच टाकायचा आहे. हा पॅच टाकल्यामुळं आणखीनच आपल्या ब्लाऊजला सुद्धा खूप छान लुक येणार आहे. तर मधला सेंटर धरून आपण इथं हा जॉईंट करून देऊ आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छोटंसं एखादं बटन वगैरे टाकून द्यायचं आहे मधल्या सेंटरवरती धरून. इतका सुंदर या ब्लाऊजचा शेवटचा फायनली लुक दिसतोय. तर खूप छान आपला ब्लाऊज जो आहे ना तो तयार झालेला आहे. आता छोटेसे मी दोन फुलं करून याला लावून देणार आहे. तर आपले इथं छान असे छोटेसे मस्तपैकी असे छोटेसे दोन असे फुलं वगैरे आपण टाकून दिले. तर फायनली ब्लाऊज हा खूप सुंदर तयार झाला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.